अनेक दिवसाचं स्वप्न जनतेचं होतं, समोरून पक्षाचं होतं, आमचंही होतं की विकासाला गती देण्यासाठी कोणत्या दिशेने आपण वाटचाल करावी, तर त्याला योग्य दिशा आता मिळाली. यापुढे मतदारसंघात आणि कोकणामध्ये विकासाचा वेग वाढेल.
तुम्ही उद्धव ठाकरेंना एक पत्र लिहिलेलं आहे, म्हणजे नेमकं त्या पत्रात काय भावना मांडलेल्या आहेत?
बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये एक एक मिनिट फक्त.
हे मी पत्र माझ्या हातात आहे, ते तुम्हाला मी देण्याकरताच आणलेलं आहे. ते पत्र तुम्ही जरूर सगळ्यांनी वाचा, किंवा मी वाचायचं म्हटलं तर त्यात वेळ जाईल, पण ते ह्या पत्रामध्ये सर्व त्याचा उल्लेख मी केलेला आहे की त्यामध्ये वाचण्याची आवश्यकता आहे का?
रमेश, थोडक्यात त्यातलं महत्वाचं सांगा.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची काँग्रेस झाली, त्यामुळे तुम्ही असा निर्णय घेतला.
आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे आम्ही शिवसैनिक. बाळासाहेब जेव्हा गेले त्यावेळेला आमचं सर्व संपलं असं आज म्हणायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून कुठेतरी आता सामाजिक चळवळीमध्ये काम करणारा कार्यकर्ता फार का गप्प बसू शकत नाही. मगाशी मी उल्लेख केला, 2014 नंतर आमदार या खुर्चीवरून उतरल्यानंतर आमदार म्हणून पाडण्याकरता स्वकीयांनीच हे ऑपरेशन केलं, पण कचऱ्याच्या टोपलीत पडल्यासारखा या 10 वर्षाचा काळ गेला. अनुभव होता, काम करायची तळमळ होती, इच्छा होती. आणि आता भारतीय जनता पक्षासारखा पक्ष दिल्लीपासून गल्लीपर्यंत वेगानं विकासात्मक कामं करताना आम्ही पाहतोय. मग ती कोकणामध्ये पण झाली पाहिजेत, दापोलीमध्ये मतदारसंघात सुद्धा झाली पाहिजेत, हे आमचं स्वप्न आहे. उदाहरणार्थ सांगतो, मंडणगड तालुक्याच्या शहराच्या ठिकाणी अद्याप अजून नळ योजना सुद्धा झालेली नाही आहे, तिला महिन्यातनं 4 दिवस सुद्धा पाणी नाही. मग भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तिथं असे प्रश्न आपण अनेक सोडवू शकतो, हे आमचं मोठं स्वप्न आहे.
सर, एक प्रश्न फक्त विचारायचा आहे. बाळासाहेब ठाकरे असताना तुम्ही आमदार होतात, मंत्रीपद तुम्ही नाकारलं, बाळासाहेबांनी देऊ केलं. उद्धव ठाकरे आल्यावरती नेमकं काय बिनसलं की तुम्ही शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतला? उभा?
बाळासाहेबांनी सांगितलं होतं हा माझा हिरा आहे, याला कधीही हात लावू नका. परंतु बाळासाहेब गेल्यानंतर तसं झालं नाही, राहिलं नाही.